नमस्कार. सांस्कृतिक वार्तापत्राने ह्या वर्षी पंधरा ऑगस्ट रोजी प्रकाशित होणाऱ्या विशेषांक राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीला साडेतीनशे वर्ष झाली ह्या निमित्ताने मातृप्रेरणा असं करण्याचं ठरवले आहे. त्याच्यामध्ये आमच्या म्हणजे चैतन्य महिला मंडळाचं जे काम चालतंय, खास करून लालबत्ती विभागात पुण्याच्या, त्याच्यावर एक लेख लिहिलेला आहे, अंधाऱ्या दुनियेचे मातृत्व. मी आपण सर्वांना विनंती करीन की आमच्या ह्या कामाबद्दल आपण आवर्जून अंक घेऊन वाचावे आणि त्याच्याच बरोबरचे इतर विषयांवर त्यांनी लिहिले असेल अंग लेख, ते सुद्धा वाचावे. धन्यवाद.